राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 450 वाहनांमधून अंदाजे 8500 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 1970 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर सरासरी उन्हाळी कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज लासलगाव येथे विकत आहे. मित्रांनो, कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज थोडे सुधारलेले आहेत. तर हैदराबाद येथे 110 गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 950 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये आज थोडी सुधारणा कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.